लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणाचा सावळीविहीर येथे जल्लोष. सावळीविहीर ग्रामस्थांतर्फे मनोज जरांगे पाटलांचे जाहीर अभिनंदन. बातमी आहे शिर्डी अहमदनगरवरून. सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या मराठा आरक्षणाबाबत सरकारची भूमिका काय, शेवटी सरकारला नतमस्तक व्हावं लागलं. मनोज जरांगे पाटलांचा या यशस्वी लढ्याला अखेर न्याय मिळाला. यामुळे सावळीविहीर परिसरामध्ये ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मनोज जरांगे पाटलांचा विजय असो अशा घोषणा देत सावळीविहीर येथे जल्लोष करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणेने परिसर दणाणून सोडला. या दोन्ही महापुरुषांचे विधिवत पूजन करून अभिवादन करण्यात आले. हा आनंदाचा क्षण असल्यामुळे परिसरात मनोज जरांगे पाटलांचा विजय असो अशा घोषणा देत ढोल ताशांच्या गजरात सर्व ग्रामस्थांनी आनंदात ढोल व ताशाच्या गजरात नाचत गाजत आनंद व्यक्त केला. या प्रसंगी सावळी विहीरमध्ये सरपंच उमेश जपे, ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब जपे, उपसरपंच विकास जपे, कैलास सदाफळ, शांताराम जपे, गणेश कापसे, गणेश आगलावे, किशोर आगलावे, तंटामुक्ती उपाध्यक्ष संदीप विघे, विलास रेवगडे, संजय मिश्रा, भारत जपे, भारत आगलावे, राजेंद्र पागिरे, संजय जपे, आशिष आगलावे, राजू जपे, किरण जपे, सुनील आगलावे, बाळासाहेब कापसे, संतोष गायकवाड, नितीन आगलावे, सतीश जपे, महेश कापसे, सतीश आगलावे, महेश कापसे, गोकुळ जपे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय भवानी, हर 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 हर. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा. एक मराठा, एक मराठा. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलांचा.
मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा Jay Bhim, jay Bhim, jay Bhim, jay Bhim, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. धन्यवाद.
ऐका ना, 2 मिनिटं बाईट घ्या इथं दोघांना.
जरांगे पाटलांच्या विजयाचा आज हा सुवर्ण दिवस. मनोज जरांगे पाटलांनी 3 वेळेस उपोषण केलं मराठा समाजासाठी आणि झटले, कोणत्याही प्रकारे कोणालाही ते शरण गेले नाही आणि आज तो विजय त्यांनी संपादित केला. सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं, माझ्या गावच्या वतीनं मी त्यांचं जाहीर आभार मानतो, अभिनंदन करतो.
आज आपल्या संपूर्ण भारतवर्षामध्ये गेल्या अनेक पिढ्यांचा संघर्ष या ठिकाणी आज संपन्न होत आहे. या निमित्ताने सकल मराठा समाज गेल्या अनेक वर्षापासून आपल्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी, सुप्रीम कोर्टापर्यंत आपले म्हणणे मांडण्याचा सातत्याने प्रयत्न केला. यामध्ये अनेक योद्धे शहीद झालेले आहे आणि या सर्व शहीद लोकांना आज खऱ्या अर्थाने श्रद्धांजली या निमित्ताने मिळणार आहे. कारण मराठा समाज पूर्वी फार मोठ्या संख्येने त्यांच्याजवळ क्षेत्र होतं, जमिनी उपलब्ध होत्या, परंतु आज 10-5 पिढ्या होत आल्या आणि या अनेक पिढ्यांच्या अनेक दिवसानंतर ह्या एका कुटुंबाचे 5-5 10-10 कुटुंब झाले. 40 एकराचा शेतकरी आज 2-2 3-3 अर्धा अर्धा एकरावर आला आणि आजपर्यंत मराठा समाजाने प्रत्येक समाजाला आरक्षण देण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. त्यामध्ये छत्रपती शाहू महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज असतील, अनेक क्रांतिकारी ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिले असे क्रांतिकारी योद्धे असतील, सर्व मराठा समाजाने आत्तापर्यंत संपूर्ण भारतातील आणि महाराष्ट्रातील सर्व इतर समाजांना न्याय मिळवून दिला. परंतु आज मराठा समाजावर इतकी विचित्र आणि वाईट परिस्थिती आलेली आहे की शेती करावी की मुलं शिकवावे असा प्रश्न, व्यवसाय करता येत नाही. शेतीमध्ये एकदा पेरलं की 10-10 वर्ष आणि अनेक वर्ष सतत शेती तोट्यात जाती आणि मग करायचं काय? मराठा समाजाच्या मुलांचा शिक्षणाचा फार मोठा प्रश्न होता, शिक्षणाबरोबर नोकऱ्यांचा फार मोठा प्रश्न होता, दवाखान्याचे प्रश्न होते, असे अनेक प्रश्न या मराठा समाजाचे मागं राहिले आणि आज मराठी समाजाचे या निमित्ताने अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे, अनेक घेराव, उपोषणं झाले, परंतु जरांगे पाटलांच्या रूपाने मराठा समाजाला खऱ्या अर्थाने एक उमदा असं नेतृत्व मिळालं आणि या नेतृत्वाने गेल्या 2 वर्षापासून सरकारला, महाराष्ट्र सरकार असेल, भारत सरकार असेल, यांना सळो की पळो करून सोडलं आणि आपल्या समाजाला एक मराठा समाज काय असतो हे गेल्या 8 दिवसापासून दिसून आलेलं आहे. किती मोठ्या संख्येने मराठा समाज हा मुंबईकडे निघाला. आज सरकारचं धाबं दणाणलेलं होतं. सरकारने ह्या गोष्टीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये गांभीर्य घेतलं आणि वारंवार शिष्टमंडळ पाठवले आणि स्वतः आज मुख्यमंत्री यांनी कबूल केलं होतं की मी मराठा समाजाला न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचं स्वप्न पुरं केलं आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळाच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं सुद्धा या निमित्ताने मी स्वागत करतो. यांनी हा निर्णय मिळवून देताना अनेक वेळा त्यांनी मध्यस्थी केली, अनेक वेळा मराठ्यांची बाजू घेतली. ते कुठल्याही प्रकारे नामदार राधाकृष्ण विखे मराठ्यांचं आरक्षण मिळताना मागे पुढं राहिले नाही, सरत सतत पुढंच राहिले. अशा निमित्ताने त्यांचंही या निमित्ताने स्वागत करतो आणि मी आपल्याला मराठी समाजाला न्याय मिळाल्याबद्दल आपल्या गावाच्या वतीनं, महाराष्ट्र राज्य सरपंच परिषदेच्या वतीनं संपूर्ण ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साहेब व सर्व हिंदुत्ववादी तरुण मंडळ आणि गावातील सर्व युवक यांच्या वतीनं ह्या आजच्या निर्णयाचं, ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करतो. थांबतो. jay bhim, जय बुद्ध. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. कोण म्हणतं देणार नाही, एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी शिर्डी प्रतिनिधी राजेंद्र दुनवले, अहमदनगर.